maharashtra रोजगार हमी योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या गायगोठ्याचे देयक कुडण्यासाठी 8,000 रुपयांची लाच घेतली. या प्रकरणी वैजापूर पंचायत समिती सवतगाव येथील रोजगार सेवकांसाठी लाचलुचपत विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले. ही कारवाई काल सवंदगाव येथे करण्यात आली.
दरम्यान पंचायत समितीच्या मरागृह विभागात अभियंता वैभव कुदडे यांच्या संगणकावरून आपण लाच स्वीकारल्याचे रोजगार सेवकाने पोलिसांना सांगितले. या प्रकरणी दोघांविरुद्ध वैजापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अभियंता वैभव रावसाहेब कुदडे व रोजगार सेवक जितेंद्र कोंडाजी कदम असे या दोघांचे नाव आहे. याबाबत अधिक माहिती. तालुक्यात सवतगाव येथील शेतकऱ्यास maharashtra रोजगार हमी योजनेअंतर्गत गायगोठा मंजूर झाला. या गोठ्यासाठी त्यांना 1,22,000 रुपये मंजूर झाले. गायगोठ्याचे बहुतांश काम झाल्याने काही प्रमाणात देयक निघणार होते. पंचायत समितीचे अभियंता वैभव कुदडे व रोजगार सेवक जितेंद्र कदम या दोघांनी शेतात जाऊन गोठ्याची पाहणी केली. परंतु देयक काढण्यासाठी त्या दोघांनी शेतकऱ्याकडे 10,000 रुपयांची लाचेची मागणी केली. तडजोडीअंती 8,000 रुपये देण्याचे शेतकऱ्याने मान्य केले. त्याची लाच देण्याची इच्छा नसल्याने त्याने छत्रपती संभाजीनगर येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क केला. त्या आधारे शुक्रवारी सकाळी 11 वाजता पथकाने सापळा रचून रोजगार सेवक जितेंद्र कदम याला 8 हजाराची लाच घेताना रंगेहात पकडले. दरम्यान लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस निरीक्षक दिलीप निकम यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.